सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्यांवर काळाने झडप घातली. मुंबईहून पुण्याकडे निघालेल्या खासगी बसचा पनवेलजवळ सोमवारी रात्री भीषण अपघात झाला. बससमोर अचानक ट्रॅक्टर आल्यानं चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं. काही क्षणातच बस ट्रॅक्टरला धडकून वीस फूट खोल दरीत कोसळली. या भीषण अपघातात आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर बेचाळीसहून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज.